नाशकात तीन ठिकाणी मॉकड्रील होणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे मॉकड्रील केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात तीन ठिकाणी मॉकड्रील होणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे मॉकड्रील केलं जाणार आहे. तर सिन्नरला असणारा लष्करी छावणा, मनमाडला असणारा पेट्रोलियम डेपोमुळे तीन ठिकाणी मॉकड्रील घेण्यात येणार आहे.
मागच्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये उद्या मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा या मॉकड्रिलची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्या नाशिकमध्ये जवळपास 9 ठिकाणी अशा पद्धतीने सायरन वाजवण्यात येणार आहे आणि त्याची तयारी आता जे होताना आपल्याला बघायला मिळतं. मी नाशिकच्या नियंत्रण कक्षात, आपत्ती नियंत्रण कक्षामध्ये आहे. इथे संपूर्णपणे तयारी केली जाते. नाशिक हे एक महत्वाचं खरं तर ठिकाण आहे. नाशिकमध्ये काही महत्वाचे लष्करी तळ आहेत. त्याच पद्धतीने मनमाडमध्ये एक मोठा जो आहे ऑइल खरं तर प्लांट आहे, पेट्रोल डिझेलचा प्लांट आहे. असे वेगवेगळे जे ठिकाण आहेत नाशिकमधले महत्वाचे, अशा ठिकाणी हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. नाशिक, मनमाड, सिन्नर या तीन ठिकाणी हे अशा पद्धतीने मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि संपूर्णपणे जी आहे ती तयारी केली जाते. मागच्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये जी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने देशामध्ये जवळपास 244 जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल जे आहे ते पार पडणार आहे आणि त्यामध्ये नाशिक सुद्धा एक महत्त्वाचा जिल्हा आहे. नाशिकमध्ये काही लष्करी तळ आहेत आणि त्याच पद्धतीने प्रिंटिंग प्रेस आहे. खरं तर पैसे छापण्याचा एक मोठा कारखाना जो आहे तो नाशिकमध्ये आहे. असे महत्त्वाचे ठिकाण नाशिकमध्ये आहेत आणि त्यामुळेच नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, सिन्नर आणि मनमाड या तीन ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि त्यांची तयारी आता नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होताना बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.